Swarajya Varta, आवाज जनसामान्याचा.
महायुती सरकारकडून शेतकऱ्यांना कर्जमाफीचे फक्त आश्वासनच, प्रहार संघटना आक्रमक हनुमान गुंजाळ. आष्टी, तालुका परतूर, जिल्हा जालना येथे बच्चूभाऊ कडू यांनी चक्काजामची हाक दिली होती. त्या हाकेला खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. विधानसभेच्या तोंडावर महायुती सरकारने शेतकऱ्यांची सातबारा कोरा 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 करू अशी आश्वासन दिले होते, परंतु अजून सुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी महायुती सरकारने केली नाही. आश्वासनाचा मुद्दा धरून माजी मंत्री बच्चू कडू यांनी या विषयावर गेले 2 महिन्यापासून सातत्याने आंदोलन उपोषण करून आज 24 तारखेला चक्काजामच्या हाक दिली होती. जालन्यातील परतूर तालुक्यातील आष्टी या ठिकाणी चक्काजामच्या करण्यात आला. शेतकऱ्यांनी एकत्र येऊन हा चक्काजाम झाला. प्रहारचे जिल्हा युवा उपाध्यक्ष हनुमान गुंजाळ यांच्या नेतृत्वात करण्यात आला आहे. स्वराज्यवार्तासाठी सुनील गायकवाड, परतूर.
गेल्या विधानसभाच्या तोंडावरती जी महायुती सरकारने घोषणा केली होती की आम्ही आल्यानंतर शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा कोरा, सातबारा करूया कोरा कोरा कोरा, असं फडणवीस सरकारनं आवाहन केलं होतं. त्यानुसार ते सत्तेमध्ये आले महायुती सरकार आणि आज या सत्तेमध्ये येताना 8 ते 9 महिने झाले, परंतु अजून सुद्धा शेतकऱ्याचा सातबारा कोरा झालेला नाही. त्या मुद्द्याला धरून माजी मंत्री आणि अचलपूरचे माजी आमदार बच्चूभाऊ कडू हे गेल्या 2 महिन्यापासून तो मुद्दा शेतकऱ्यांचा लागू केलेला आहे त्यांनी आणि त्याच्यानुसार त्यांनी रायगडावर 4 दिवसाचा अन्नत्याग आंदोलन, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीराजे यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर आणि मोजरी येथे 7 दिवसाचं अन्नत्याग आमरण उपोषण करून आता पायी यात्रा का 138 किलोमीटरची पायी यात्रा पदयात्रा काढली आणि त्यानंतर महाराष्ट्रात शेतकऱ्याच्या वतीनं, तमाम शेतकऱ्याच्या वतीनं चक्काजाम आंदोलनाची हाक त्यांनी दिली. त्यांना मोठा प्रतिसाद मिळाला, परंतु अजूनही हे फडणवीस सरकार त्या शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करीत आहे. त्यातले काही मंत्री म्हणजेच महाराष्ट्राचे कृषी मंत्री माननीय कोकाटे साहेब हे विधिमंडळात रम्मी खेळताना आम्हाला पाहायला मिळत आहे. का आदर्श घ्यावा शेतकऱ्यांनी तुमच्याकडून? काय आदर्श घ्यावा? शेतकऱ्याचं पालकत्व तुमच्याकडे आहे, शेतकऱ्याचा पालक मंत्री तुम्ही आहात, शेतकऱ्याचे कृषी मंत्री आहात आणि तुम्हीच जर पत्त्याची रम्मी खेळतात, निर्लज्जवानी गोष्ट घडलेली आहे. त्यामुळे या कृषी मंत्री साहेबांचा आम्ही राजीनामा मागतो. प्रहारच्या प्रत्येक कार्यकर्ता, शेतकरी, शेतमजूर हा कृषी मंत्र्याचा राजीनामा मागतो, परंतु अजून सुद्धा अजितदादांनी त्यांचा राजीनामा घेतलेला नाही. आम्हाला एक म्हणायचं आहे, अजितदादा, तुम्ही ज्या पद्धतीने तुमची दादागिरी आम्ही पाहतो का मंत्र्यावर दाखवता, ज्या पद्धतीने तुमची दादागिरी अधिकाऱ्यावर दाखवता, त्याच पद्धतीने तुमची दादागिरी शेतकऱ्याच्या विरोधी असलेले मंत्री तुमचेच कोकाटे साहेबावर का दाखवत नाही? दाल में कुछ तो काला है, ये बात हमको बतानी जरुरी है. आणि इथून पुढे जर दादा तुमचे मंत्री जर असं शेतकऱ्याविषयी बोलत असतील आणि तुमचे जे सूरज चव्हाण नावाचे जे काही तुमचे रंगेबाज लोक आहात, जे छावा संघटनेच्या कार्यकर्त्याला एक निवेदन दिलं म्हणून मारतात, लाज वाटली पाहिजे आपल्याला दादा. आपण शेतकऱ्याच्या जीवावर आलेलो आहोत, अपंगाच्या जीवावर आलेलो आहोत, आमच्या दिव्यांग बांधवांच्या जीवावर आलेलो आहोत, आपल्या त्या लाडक्या बहीण वृद्ध महिलेच्या जीवावर आलेलो आहोत. आणि यांच्या विरोधी जे वक्तव्य करतात त्या लोकांना तुम्ही जिथले तिथे ठेचले गेले पाहिजे, तिथं तुमची दादागिरी दाखवली पाहिजे. हे एक आम्हाला बोलायचं आहे. आणि आमचं एक आता एक आहे, आमचे बच्चू भाऊ म्हटलेले आहे, जोपर्यंत गांधीगिरी तोपर्यंत गांधीगिरी. आता आमची इथून पुढे भगतसिंगगिरी चालू होणार आहे. आम्ही न सांगता मंत्रालयात घुसणार आहोत. शेतकऱ्याचा जोपर्यंत सातबारा कोरा होत नाही तोपर्यंत आम्ही लढणार आहोत. आणि तुम्हाला शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्यासाठी आम्ही मोठमोठ्या पद्धतीने युक्ती लढवणार आहोत आणि शेतकऱ्याचा सातबारा हा कोरा करून घेणार आहोत. तमाम शेतकरी आज आत्महत्या करतोय. आम्ही पाहतो का जे तुम्ही सिंदूर जे नाव दिलं होतं सिंदूर, त्या काय म्हणतात ते आतंकवादी हमल्याला, ते सिंदूर तर लांब राहिलं हो, ते तर ते आम्ही तुमचं कौतुकच करू. ज्या पद्धतीनं तुम्ही ते दहशतवादी ठार केले त्याचं तर कौतुक करू, परंतु आपल्या राज्याचं, आपल्या देशाचं, जे आपल्या बहिणीचं सिंदूर म्हणजे जे शेतकरी आहेत ते आत्महत्या करतो, ते सिंदूर पुसले जातं, याकडे तुमचं दुर्लक्ष आहे. याकरिता आम्ही जे काही रणनीती आहे आमची ती आखणार आहोत. आणि येणाऱ्या 2 ऑक्टोबरला बच्चू भाऊनं सांगितल्याप्रमाणे मंत्रालयात आम्ही घुसणार आहोत. शेतकऱ्याचा सातबारा आम्ही कोरा केल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्हाला दुसरं एकच म्हणायचं आहे, आमच्या मनात जरी महात्मा गांधी असले तरी डोक्यात मात्र भगतसिंग आहे. त्यामुळे आम्ही शेतकऱ्याचा सातबारा तुम्ही म्हणल्याप्रमाणे कोरा नाही जर केला तर आम्ही आंदोलनाच्या मार्फत आम्ही शेतकऱ्याला मोठ्या उत्सुकतेने वाट पाहत आहेत शेतकरी. आज आम्ही पाहतो का बँकेतले कर्मचारी जे मॅनेजर आहेत ते सक्तीची वसुली तुम्ही ती कुठेतरी थांबली पाहिजे आणि शेतकऱ्याचा सातबारा कोरा केला पाहिजे. आणि मॅनेजरला बी विनंती आहे, सर्व बँकेच्या कर्मचाऱ्यांना, स्टाफला विनंती आहे, मेन हेडला विनंती आहे की शेतकऱ्याची कर्जमाफीची तुम्ही जी सक्त वसुली आहे ती कुठेतरी थांबा. तुम्ही जर थांबली नाही तर आम्ही प्रहार स्टाईलला तुम्हाला थोबाडीत आणल्याशिवाय राहणार नाही. काय गुन्हे दाखल व्हायचे तर होऊ द्या, त्यापर्यंत आम्ही स्वस्त बसणार नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.